हाणेगाव बसस्टॉप येथे शेतकऱ्यांना सोयाबीन व कापसाला योग्य वाढीव भाव मिळण्यासाठी जक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. राज्य सरकार व केंद्र सरकार शेतकऱ्यांना वाढीव भाव देण्यासाठी इच्छुक नसल्याने सरकारचे लक्ष वेधण्यासाठी शेतकरी स्वाभिमानी संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी सोयाबीनला 9,000 तर कापसाला 12,000 भाव द्यावा या मागणीकरता आंदोलन करून निवेदनाद्वारे कळवण्यात आले आहे आणि शेतकऱ्यांचे पीक कर्ज सरसकट माफ करावे हा देखील मुद्दा मांडण्यात आला. या निवेदनावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष धनराज कोळेकर यांच्या नेतृत्वाखाली नरसारेड्डी अकाटे, किरण ध्याडे, गोविंद अबाठे, हणमंत माकणे, जाकीर इनामदार, पांडुरंग बिरादार, अरुण जाधव, अशोक टोके, बाबाराव माने, शंकारेड्डी गोंदे, व्यंकट खतमापूरकर, रामचंद्र खुतमापूरकर, राजकुमार दिंडे, बालाजी भंडे, माधवराव पाटील, गोविंद सलगरे आदींनी सहभाग घेऊन निवेदनावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत.
स्वाभिमानी शेतकरी.